हा.
त्यांना म्हणा गुरु घरात नाहीये.
बर.
गुरु गेले म्हणा पिक्चर बघायला.
गुरु पिक्चर पण बघतात?
कधी कधी मध्ये बघत नाही.
मग?
कधीच बघत नाही.
हा का?
कोणात जर दहावा जर असला, त्यांना म्हणा गुरु घरातच आहे.
हा, असं का बर?
कारण सत्यनारायणाच्या पूजेचं काय मिळतं? 1.25 रुपये नाही तर 1.25 रुपये.
हा.
गुरुचं भागत त्याच्यात कोणात जर दहावा जर असला ना, इथली लोक दहाव्याला 10 10 5 5 पैसे नाही देती.
नाही. हा, मग?
4 8 रुपये भरून, 4 8 रुपये, 4 8 रुपये, 4 8 रुपये, 4 8 रुपये.
कवर.
ब्राह्मणाची पर्यंत गंज भरून जाते.
हा.
एक ताट मिळतो, एक तांब्या मिळतो, थोडसा गु.
ळ ळ ळ.
ज्या टायमाला मी शाळेत जात होतो ना, त्या टायमाला ळच नव्हता.
हा, ळ कुठं होता?
पुस्तक मध्येच नव्हता.
पुस्तक.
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 क.
जाऊ दे.
ओ गुरु आहे का?
हाय ना.
काय करतात?
अंधारा खोलीत पुंजा भरतात.
शिंद्यांची रानटोळींची पुंजा करतात आणि पुंजा भरतात. तो एवढी मोठी बुट्टी भट्टी घरात मग पुंजा भरतो. बाहेर तर एक पुंजा करायची पळाली. पंचगण कुठे गेलं काय?
कुठे आहे गुरु?
अंधारा खोलीत बसेल, जा.
आंधळ्या खोलीत बसले.
हा.
मला आधीच रात आंधळे बाई.
जा.
घुसू?
या उमरे खालून या.
उतरा होते का माझी? आहे ना गुरु, आहे ना?
हाय हाय.
जा तुम्ही.
बर.
ओ गुरु, ओ गुरु, गुरु, ओ गुरु.
तुला दाबून पाहिजे तिकडे. तुला काय अक्कल गाडवा. तुला काय गुरु काय गंतुर होतं वाटला? धडांग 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 गेला पलीकडे निघून.
आता पाय घाल तुम्ही आले का?
मग तुला काय बाजरीचं बाचकं वाटलं?
नरम वाटलं मला काहीतरी.
ऐका.
काळी पिशवी सापडली.
काळी पोथी.
काळी पोथी काय आणलं होतं?
काळी पोथी आली. माणसं गोरे आले का ही पोथी काढायची. गोरे माणसं आले की ही पोथी काढायची, आणि काळे माणसं आले की ही पोथी काढायची.
मला वाटलं पोथी तुमच्या का?
अनेक प्रकारच्या पोथ्या आहेत.
असं आहे का? गेला का काय?
अरे नाऱ्या.
हा नारे कुठे? तो नारे तिकडे.
आज अचंबा घडलाय.
काय आलं?
गणपतीने उलट्या दांगड्या केल्या.
ते पंचांगण सोयीचं.
गोगल घालायला.
हा. ते बापन गोगल वर लावला केस ए गुरु डोळ्याला लावायचा असतो. चाललं.
काय बोकडा सोडतो का? काय करू, बोकडा सोडून राहिला काय?
श्री गणेश मातृ नमः. कैलास राणा शिवचंद्र वेंद्रनाथ कर्ण श्री गणेश पहिला अध्याय झाला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ विठ्ठल किचरे.
एवढं थोडेच खावं लागत का तुम्हाला? पहिला अध्याय कळाला का? त्यांना नाही कळाला.
तुम्हाला आणि मला तर कडे घुमावलं.
मला कुठं समजलाय? आणि काय चाललं ते?
सत्यनारायणाची पोथी कधी ऐकली तुम्ही?
ऐकतो कधी मध्ये.
सत्यनारायणाची पोथी चालू असताना त्या बामणा पुढे MBBS जरी बसवला शेवटपर्यंत गाठ्या गोंधळ करून गेला नाही.
हा, चाल.
श्री गणेश हनुमान नमः. दुसरा अध्याय चालू झालेला आहे. दुसऱ्या अध्याय सांगितलं आहे श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे हेमा मालिनीशी.
पोथी वाचतो का पिक्चरची स्टोरी सांगतो?
काय इथले मुलं हत्ती बारबंडे.
काय काय आलं?
मी कुंकडे गेलो का पोतीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक पाचक उचक याच्यात एक सोलेच बारण ठेवून आता आम्हाला माहिती का सोले का चालेल आलं वेळेवर घेतलं गुरु वाचून.
हा, पाणी पे. तुला बाजूला नाही काढता आलं का? ते पान बाजूला काढून पोथी वाच.
श्री गणेश हनुमान नमः. श्री गणेश हनुमान नमः. चौथा अध्याय चालवलेला आहे.
तिसरा अध्याय राहिला ना भाऊ. डायरेक्ट चौथा, तिसरा राहिला. मी झोपेल
येस, आता कसे बोलले?
भाऊ, ते झोपेल असतील, त्यांची नसल उतरली, पण माझी उतरलेली ना. तिसरा अध्याय राहिला.
तो इंग्लिश मध्ये झाला, तुला नाही कळणार. आतापर्यंत गुरुला कोणी विचारलं कोणता अध्याय कुठे चालू आहे?
अरे पण
कोण सांगायला मला तो? हा,
अहो गुरु, पण माझ्या लक्ष म्हणलं तिसरा अध्याय राहिलेला आहे ना.
आतापर्यंत तो तुला नाही कळणार, तो होऊन गेलेला आहे. श्री गणेश हनुमान नमः. चौथा अध्याय चाललेला आहे. चौथ्या अध्याय सांगितलं आहे अमकनम तमकनम फलनम बिस्तनम अंड्यम सुकटम खायनम बोबिलम वासरम मटनम तुरटम लागनम हेड्या बैल मटम चांगलं लागम नयम फुक्यम.
दगडम घेनम तातडम पाडनम.
मग गुरु going to the house गोदडी सुई.
पोथी वाच.
श्री गणेश हनुमान नमः. पाचवा अध्याय चाललेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलं आहे या हातामध्ये पाणी घ्या,
हा?
हातामध्ये पाणी घ्या,
हातात काय म्हणला?
हातामध्ये बीशी पावडर घ्या, पाणी घ्या ना हातात, पाणी घ्या ना हातात,
बोलतो मला काय कळतच नाही.
या हातामध्ये पाणी घ्या.
सरळ सांग ना, हातामध्ये पाणी घ्या. दमन हातामध्ये हातामध्ये काय करताय? हातामध्ये पाणी घ्या म्हण.
आम्हाला एवढाच उद्योग आहे का?
घेतलं पाणी.
या हातामध्ये पाणी घ्या.
हातामध्ये घेतलं.
घ्या हातामध्ये पाणी घ्या.
घेतलं ना.
म्हणा मम.
म्हणा मम.
म्हणा मम.
म्हणलं ना.
तुम्ही म्हणा मम.
तुम्ही म्हणा मम.
याच्यामुळेच काळं तोंड पडतं बरं का. उलट चालतो उलट. हा उलटा येईल, झाडोरी उलटा येईल जा गेलेला आहे ना तो येऊ.
तुम्ही म्हणलं ना. तुम्हीच म्हणले.
तुमच्या हातात पाणी घ्या.
तुमच्या हातात पाणी घ्या. हा
अयो,
घे ना पाणी, घे ना. जमलं.
लयच आउट माणूस दिसतो राव. भाऊ, हातात पाणी घे तुझ्या.
हा भाऊ हातात पाणी घे तुझ्या.
तू घे ना, घे ना तू. अयो,
घे ना, घे तू. बरोबर आहे. असे गुरु पाहिजे. सांगायचं मग समजून सांगा. लक्ष नाही दोन्ही पण.
घे तू पाणी हातात, घे ना पाणी हातात. अयो, अयो, अयो.
घे घे हातात पाणी. का असं तो
तुझ्या मेली पण असं तू. तू पाणी घे, तू पाणी घे, घे पाणी, घे, घे, घे.
पाणी घे, घे घे पाणी, घे घे पाणी, घे पाणी. तिला बोर्ड मध्ये घाल ना.
पाणी घे तू हातात, घे पाणी. आ गया मेरा तमाशा देख मी. घे पाणी हातात.
घे पाणी हातात, घे ना पाणी हातात.
मी पाणी घेणार हातात.
मी पाणी घेणार हातात.
तू पाणी घे हातात, घे पाणी हातात.
पाणी घे हातात,
ते झाडेवर
घे पाणी हातात,
घ्या पाणी हातात.
घ्या पाणी हातात.
तू घ्या.
तू घे.
आयला एक सहस्रबुद्धे पेशंट घालून मी पाणी घेणार, मी पाणी घेणार, घेणार पाणी मी.
मी हा मी घेणार. घेतलं घेतलं.
घे पाणी. म्हणा मम, म्हणा मम
मम फलम प्राप्त्यम इत्यर्थम सुरकी सुरकी.
फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरती सुरती. कोणती सुरकी?
तू म्हणा सुरकी सुरकी.
भाऊ.
हा.
सुरती सुरती.
हा, सुरती सुरती.
प्राणुक्त.
प्राणुक्त.
फल.
फल.
द्या पाणी सोडून.
सोडलं.
लावा डोळ्याला पाणी.
लावलं.
तुला काय अक्कल का आडवा?
काय?
तुमच्या बुबळाला तर गुरुच्या बुबळाला.
तुम्हाला डोळ्याला पाणी लाव.
तुमच्या.
तुमच्या कुठे मानला?
लयच रानटी माणूस आहे. काय आपल्याला आबुद्याने केला मी याची दडाम दडाम नाही देत होतो. माझ्याकडे माणूस जर नसता मी किती दिला? रस्ता सुद्धा दिसला नाही.
भटवलदाजी आले ते घ्यायला.
ए, घ्या आता माझ्या झालं? झालं? पाचवा अध्याय चाललेला आहे. तो ताट घ्या पुढं. रंगनाथ घ्या ताटात.
झोपायला गेला.
कोणता रंगनाथ?
भेटला मग झोपा चाललं म्हणलं.
तो प्याताळ रंगनाथ नाही.
मग?
देवाऱ्यात पितळाचा रंगनाथ असतो, अशी वचंडी करी.
हा, कृष्ण भगवंताची मूर्ती.
तो रंगनाथ घ्या ताटात.
घेतला.
घेतला रंगनाथ ताटात.
घेतला.
श्री गणेश माध्यान मात्या रंगनाथ आंघोळाला पाच प्रपंटाका पंचमडागा अक्षरवा त्याला अक्षरवा अक्षरवा त्याला अक्षर फुलं वा त्याला फुलं वा श्री गंधला श्री गणेश गंध फुलं वा परत फुलं पाय फुलं फुलं वाय श्री गणेश गंध लाव लाव त्याला गंध लाव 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 फुलं वाय परत लाव. अरे बाबा ए बस बस. गंध लावा फुलं वा त्याला बुक्का लावा. अयो.
लावला बुक्का.
कोणता बुक्का लावला?
तुम्हाला बुक्का लावला, मी लावला बुक्का.
ताटात काळं काय पडेल?
आबीर बुक्का आहे.
त्याला बुक्का म्हणतात का पाठाला बुक्का मारता?
तुम्ही गडबड केली म्हणे बुक्का लावला, मी लावला बुक्का.
तो बुक्काला तो घरी वापरा.
नको लावू का?
लयच मूर्खाचा बाजार राव. हात जोडून बसा. तुमच्या जोडा.
असं म्हण ना मग.
श्री गणेश नमः श्री नमः. पाचवा अध्याय चाललेला.
हसून पोथी वाचून रडतो काय? कोण गेलं काय?
गुरुला एक काम आलं.
काय काम?
गुरु जरा संडासला जाऊन येतो.
पोथी वाचत तुम्ही जाय भाऊ.
पोथी नाही ते का माणसं आहे का?
नाही नाही, पोथी वाचून जाय.
नाही ते जमतच नाही.
नाही नाही, रान मोकळं आहे.
नाही ते आलंय पाच जवळ आलंय.
नाही, जवळ आलं.
ते जमत नाही.
एक हात मागा लावून चालते.
हा?
एक हात मागा लावून चालते. पोथी वाच. हा, दुसऱ्या दुसऱ्या.
श्री
हा,
श्री गणेशान मातृ अध्याय पाचवा अध्याय चालवलेला आहे. पाचवा अध्याय सांगितलं आहे श्री साधवाने सत्यनारायण केला.
हे ऐकल्यासारखे.
मी तेवढंच ऐकलं तू ग बाई. श्री साधवाने सत्यनारायण केला, कलावतीने सत्यनारायण रक्षण केला. ती कलावती राग राग निघली, जाऊन विहिरीत पडली. मी ती भरा भरा वर वाढून काढली.
तू नक्की बामण आहे का?
मग काय पोतळे शिवायचं दामणे.
कलावती पाहिजे का?
कलावती पाहिजे का?
हा.
तर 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 तर. माहित नाही बा.
कलावती पाहिजे का?
हा?
कलावती पाहिली?
आमच्या समोरच झालेली आहे.
असं का?
मीच तिचं नाव कलावती ठेवलेलं आहे.
हा.
मी आजकालचा ब्राह्मण नाही, फार जुनाट ब्राह्मण आहे.
किती जण आहे?
मी आतापर्यंत 1,35,000 लग्न लावले, परंतु एकही मुलगी मुलाजवळ नांदली नाही.
बर.
सदा रणकी.
मग ते लग्न लागलं?
लग्न लागलं, मुलासंग मुलगी चालली का रणकी झाली. Going to दाभळ.
मग तुम्ही असे गुरु आहेत ना, तुम्हाला दर रोडला नेऊन गाडलं पाहिजे.
कोणत्या रोडला?
या रोडला.
ह्या रोडला जर गाडलं ना, या वस्तीतले लोक एका गावात जाऊन देणार नाही.
पुढे पळतील.
सगळीकडे शिवाला पळतील सगळे.
शिव आहे बरं का तो, शिव येतो शिव.
असं का? गुरु, मी आलो कशा करता?
कशा करता आले?
आमच्या राजाला कन्या झाली, त्याच्या मुलीचं नाव ठेवायचं.
माणसाला झाली.
नाही, जनावराला.
मग जनावरचे ब्राह्मण गावात आहे, मी माणसाचं ब्राह्मण आहे.
मुलं माणसाला होतात.
माणसालाच होतं.
हा, नाव ठेवा मुलीचं.
मुलगी कोणावर जन्मली?
मंगळवारी.
मग सोपं नाही.
काय?
पंचगणाची काय करायची?
मग मोठा करतो का?
मी बोट नक्षत्र ब्राह्मण आहे. सगळं बोटवर करतो. मला मागण्याच सांगितलं तुझं उभं काय होणार आहे म्हणून.
बर.
कसं हिंडत होता करायचे तिला नाही. मागं मी बोललो होतो ना, माझे भविष्य सगळे खरे ठरतात.
पुढचं काय होणार सांग मला.
तर
मी पुढचं पुढे येणार आहे सांग.
मंगळवारी माझी मुलगी झाली ना, तिचं नाव मंगळेश होतं.
हा.
बाबुदी गुली मोठ होता.
काय गाय बी आहे का ती? कुत्री बित्री आहे का?
शिंद्याचं गाईचं कुत्र्याचं मुलांचं घर राहिलं का नु?
मग?